नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हे वांगे आपण कुठून आणलेले आहेत तर चला पाहूया. तर आपल्या परसबागेतल्या वांग्याला खूप छान असे बीटी वांगे लागलेले आहेत आणि खूप मोठे मोठे असे झालेले आहेत. तर आज आपल्या या परसबागेतले खूप वांगे निघालेत. तर आज आपण करणार आहोत आपल्या किचनमध्ये छान अशी बीटी वांग्याची रसरशीत, चमचमीत आणि छान अशी भाजी. तर बघा आपल्या परसबागेतले वांगे. तर अशा पद्धतीने हा ऑर्गेनिक भाजीपाला आपण आपल्या परसबागेमध्ये पिकवू शकतो.
मैत्रिणींनो, पहा आपल्या वांग्याच्या झाडाला एवढे वांगे निघालेत. तर संध्याकाळी छान असं आपण वांग करूया आता हे.
तर आपण आपल्या परसबागेमध्ये जो भाजीपाला लावलेला असतो ना, तर तो अशा पद्धतीने निघाल्यावर खूप आनंद वाटतो.
तर मैत्रिणींनो, आपल्या परसबागेतील वांगे इतके छान असे निघालेले आहेत. हे बीटी वांगे आहेत. तर आपण आहे ना आज याची आपल्या किचनमध्ये करणार आहोत Vangychi shakh bhaji. तर खूप सुंदर, तरीदार आणि चमचमीत अशी शाक भाजी मी तुम्हाला आज आपल्या किचनमध्ये दाखवणार आहे. तर हे कोवळे कोवळे वांगे आहेत ना, तर हे आता आपण याची शाकभाजी करू. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात अगोदर आता मी शेंगदाणे भाजून घेते. तर आपल्याला थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत या भाजीला आणि कमी गॅसवर कडक असे भाजून घ्यायचे आणि टरफलही काढून घ्यायचे आहेत. तर थोडेसे कडक असे शेंगदाणे आपण भाजून घेऊ. तर मैत्रिणींनो, आपण छान असं आता हे वांगे कापून घेऊया. तर असे मधून काप केल्यानंतर याचे तुकडे करायचे आहेत आपल्याला आणि पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, काळे पडू नये त्यामुळं. तर हे भांडं आहे ना, मी देवावरून आणलेलं आहे. तर वेल्लूरला खूप सुंदर सुंदर अशा प्रकारे हे भांडे भेटतात आणि एकदम स्वस्त. तर किचनसाठी मी हे आणलेलं होतं. शेंगदाण्याचे टरफलं काढून घेऊ मस्त. तर शेंगदाण्याचे टरफलं काढून घेतलेले आहे आणि थोडंसं कच्चं खोबरं घेतलेलं आहे, आलं आणि लसूण. तर हे सगळं आपल्याला कोरडी अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि नंतर फिरवायचे आहेत, कारण याच्यामध्ये शेंगदाणे बारीक होत नाही त्याच्यामुळं. आणि वांगे आता इथं पाण्यातून काढून कोरडे करायला ठेवलेत.
आम्ही किचनमध्ये व्हिडिओ करायला लागलो ना, तर मांजरीचा खूप असा गेघाटा असतो, कारण तिला गरम पोळी खायची असते.
इथं.
धना पावडर, कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला, गरम मसाला आणि हळद पावडर. तर एवढे सारे मसाले आपल्याला या शाकभाजीसाठी घालायचे आहेत. हे शेंगदाणे पण आपण बारीक करून घेऊ. कोरडेच, यामध्ये पाणी नाही घालायचं. ह्या वांग्याच्या फोडी आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. तर जोपर्यंत या फोडी एकदम अशा सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण मस्त अशा तेलात तळून घेऊ. आणि हे बीटी वांगे असल्यामुळं तेव्हा शिजून निघतात, शाक भाजीत टाकल्याबरोबर लगेच विरघळतात. तर त्यामुळं अगोदर अशा पद्धतीने हे तळून घेऊया. तर अशा पद्धतीने हे वांगे आपल्याला तळून घ्यायचे. तर पहा एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत आणि छान असे वांगे तळलेले पण आहेत. तर हे सगळे मसाले आता आपल्याला यामध्ये घालायचे. हे मसाले चांगले भाजल्यानंतर आहे ना यामध्ये थोडंसं पाणी घालू आपण. तर छान अशी तर्री येते मसाले शिजल्यावर. थोडा वेळ याला शिजून देऊ. तर मसाल्याला पहा किती सुंदर अशी तर्री आलेली आहे. तर आपण आता यामध्ये ना मीठ टाकू आणि कोथिंबीर पण टाकून घेऊ. कोथिंबीरचा फ्लेवर पण छान उतरवतो. आणि तळलेले वांगे घालू यामध्ये आता.
तर थोडंसं याला आता आहे ना कमी गॅसवर शिजून देऊ, पुन्हा झाकण ठेवू. म्हणजे काय होतं, मिठाचं जी चव आहे तर ती त्या वांग्यामध्ये उतरती. तर यामध्ये आता हा शेंगदाण्याचा कूट घालू. आणि पाणी घालूया. तर मैत्रिणींनो शिजून देऊ आता ही शाक भाजी आपण थोड्या वेळ झाकण. तर मैत्रिणींनो वांग्याची भाजी आपली झालेली आहे तयार. तर यामध्ये टाकूया कोथिंबीर, मस्त हिरवीगार अशी. मस्त अशी वांग्याची भाजी आपली तयार झाली.
तर मैत्रिणींनो इथं आता मी ताट करते जेवायला. तर इथं बीट, काकडी, दही आणि आपण आपल्या किचनमध्ये केलेली चमचमीत आणि छान अशी वांग्याची शाक घेतलेली आहे जेवायला. तरी या सर्वांनी जेवायला आणि आपली वांग्याची शाक कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
किती मोठं इथं?
नाही, ही मोठी साईज आहे.
हा ना,
ठीक आहे, मोठा काढून ठेवले.
भारी झाले का?
आता सकाळपासून वाटीत होते, शोभाताईची तर दिले, डॉक्टरची द, आकाची द.
बाई, एवढे कशाला आणायचे बाई?